नमस्कार, आपण आता आहोत air marshal bhushan gokhale यांच्या समवेत. ही एक अशी व्यक्ती आहे की जे गेले तीस पेक्षा अधिक वर्ष भारतीय वायुसेनेमध्ये स्वतः काम केलेलं आहे. स्वतः त्यांनी अनेक हल्ल्यांचं प्लॅनिंग केलंय, तसं एक्झिक्युशनमध्ये त्यांचा सहभाग होता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकोणीशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये पाकिस्तानवरती जे आक्रमण झालं त्याच्यामध्ये सुद्धा गोखले सरांनी सहभाग घेतलेला होता. आपण आता त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं का आज पहाटे काय घडलं. गोखले सर, आम्हाला पहिल्यांदा हे सांगा की आता संभ्रम सगळीकडे असा आहे की मुळात हा हल्ला आपण पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये म्हणजे पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये केला की स्वतः आपण पाकिस्तानचे L O K line of control ओलांडून थेट पाकिस्तानमध्ये घुसून हा हल्ला केलेला आहे?
लाईन ऑफ कंट्रोल पण क्रॉस केली. आपण जो बागलकोट जो आहे एरिया, तो पख्तुनिस्तानमध्ये आहे खरं पाहिलं तर, म्हणजे पाक त्याला पण तो पण पाक ऑक्युपाईडच आहे, पण आपलाच आधी होता तो सगळा. त्यामुळे this is the first time we have not only cross the L O C but आपण त्याच्या पलीकडे पण गेलेलो. आणि त्याचं कारण असं असतं की हे जे टेररिस्ट सगळे जे कॅम्प्स असतात ते जरा डेप्थमध्ये असतात आणि लॉन्च पॅड जे असतात, जी आपण सर्जिकल स्ट्राईकमध्ये हे केली, त्यांचा एक वेगळा हे असतो. आणि लॉन्च पॅडच्या त्यासाठी काय करतात ते की त्यांची आर्टिलरी, त्यांची जे आर्मीचे युनिट जवळचे असतात पाकिस्तान आर्मी, त्यांना ते शेल्टर देत राहतात. पण हे जेव्हा डेप्थमध्ये आपण जाऊ शकतो आणि त्याच्यासाठी फक्त एअरफोर्सच जाऊ शकतो अशा तऱ्हेने, कारण इतक्या चटकन जाऊन परत येणं सेफली हे एअरफोर्ससाठीच One good thing is happened is की आपण टायमिंग बरोबर घेतलं.
बरोबर.
सरप्राईज अटॅकसाठी टायमिंग फार महत्वाचं असतं. आणि मी जेव्हा म्हणजे मँगलोरच्या इन्क्वायरीमध्ये मुद्दामून ही जी दोन ते चारची वेळ जी असते ती फार महत्वाची असते. त्यावेळेला त्याला आपण, मी त्यावेळेला म्हणायचो विंडो ऑफ सर्केडियन लो. बहुतेक सगळेजण त्यावेळेला गाफील असतात.
लाईन ऑफ कंट्रोल मुद्दा जो आहे की लाईन ऑफ कंट्रोल आपण क्रॉस करून पाकिस्तानमध्ये घुसून आपण हल्ला केला, तर याची प्रतिक्रिया आंतरराष्ट्रीय स्तरावरती काय होऊ शकते?
मला वाटतं आंतरराष्ट्रीय स्तरावरती firstly hot pursuit is allowed not, कारण आपल्याला ते अटॅक केला, जेएमने रिस्पॉन्सिबिलिटी घेतली आणि त्यामुळे असं नाही आहे की नुसतंच आपलं कोणीतरी असं हे नाही, त्यांनी रिस्पॉन्सिबिलिटी घेतली. आणि तुम्हाला माहिती आहे सबंध की पाकिस्तानमध्ये आता ते आम्ही तयार आहोत, हे आहेत सगळे जे असे बोलणं चालले आहेत, त्यामुळे सबंध जग आपल्या पाठीमागे आहे. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं की एक चायनाला सुद्धा मेसेज असा आहे की बा तुमचे जे तुम्ही सीएपीसी करता आहे लाईन ऑफ कंट्रोलच्या पलीकडून, त्यावेळेला एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा की जर काय त्यांनी जर एस्केलेशन केलं तर ते ते त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला काय, आम्ही तुम्हाला सांगतोय दरवेळेला की पाकिस्तान नर्सरी आहे टेररिझमचं, तुम्ही त्या जे सारखं त्या हफीज सईदला तुम्ही युनायटेड नेशनमध्ये हे करताय, तुमच्या अंगलट आलं एकदा की मग तुम्हाला त्याचं कळेल.
तर आपण घुसून त्याच्यामध्ये हल्ला करू शकतो. तर याच्यावरती आता पाकिस्तानकडून प्रत्युत्तर कशा प्रकारे दिलं जाऊ शकतं आणि त्यासाठी आपलं एअरफोर्स किंवा आपलं सैन्य कितपत तयार, कशी तयारी चालू असेल याच्याबद्दल?
प्रत्युत्तर त्याच्यामध्ये दोन मुद्दे. आता तुम्हाला माहिती आहे की एक जैसलमेरच्या साईडला आपण एक त्यांचं ड्रोन सुद्धा आता पाडलंय, त्यामुळे आपण सगळीकडे तयार आहोत. We are very, त्यामुळे असे ज्या वेळेला हल्ले होतात त्यावेळेला we are already taking steps to make sure that उद्या एस्केलेशन जर झालं तर we will take care of that escalation. आणि त्यामुळे त्यांनी जर एस्केलेशन केलं तर पहिल्यांदा आधी त्यांचं खोटं बोलणं जे आहे तेच बाहेर येईल की नाही की पण आता त्यांनी ऍक्सेप्ट केलं की आमचे विमान आतमध्ये गेले आणि त्यांनी आता ते दाखवतायत, काय फोटो देत आहेत, that's up to them. कारण ते दरवेळेला ते खोटंच बोलणार because that is their you know D N A.
बरोबर.
त्यामुळे त्याच्यामध्ये लक्ष घालण्यात जरूर नाही. त्यांनी जर एस्केलेशन केलं तर त्यांचीच त्याच्यामध्ये तोटा. तुम्हाला माहिती आहे का, मुशर्रफनी सांगितलं दरवेळेला हे न्यूक्लिअर न्यूक्लिअर बोलतात. मुशर्रफनी परवाच्या एका इंटरव्ह्यूमध्ये काल जे सांगितलंय की जर तुम्ही वापरलं तर आपण बेचिराख, स्वतः मुशर्रफ बोलतात.
कालच्याच इंटरव्ह्यूमध्ये
म्हटल्यानंतर त्यांना जर त्याचं विजडम त्यांना कळत नसलं तर it's up to Pakistan.
पुढचं स्टेप भारताची काय असेल असं तुम्हाला वाटतं? आता हा हल्ला झाल्यानंतर इथंच आपण थांबू की याच्यामध्ये आणखीन तीव्रता वाढेल हल्ल्याची, आणखीन काही स्थळांवरती हल्ले होतील?
नाही, आता we have given a message we have given a message in my opinion. आता लगेचच्या लगेच किंवा आपण टायमिंग सगळ्या गोष्टी मी आता हे बघितलं पाहिजे. आपलं कसं एक चांगलं प्लॅनिंग आहे. काल वॉर मेमोरियल हे झालं, त्यामुळे एक श्रद्धांजली जी आपण म्हणतो ती आज आपण दिली. आणि सांगायचं असं मुद्दा की आपण टायमिंग जे आहे ना, त्यामुळे पुढची कारवाई कधी होईल, काय होईल, ह्या गोष्टी आपण आता डिस्कस करणं बरोबर नाहीये. कारण आपण नक्कीच ह्या सगळे प्रत्युत्तर देण्यासाठी तयार आहोत. त्यांना वाटलं की असं they can keep bleeding us by thousand cuts, तसं चालणार नाही.
चालणार नाही.
ही अशी पॉलिसी आता पन्नास वर्ष होत आहेत जवळजवळ आता एकाहत्तरच्या युद्धाला दोन तुकडे झाले ते त्यांचे दोन तुकडे एकाहत्तर झाले, त्याला पन्नास वर्ष झाली.
आणि वेळ प्रसंगी आपण लाईन ऑफ कंट्रोल क्रॉस करू शकतो असाही मेसेज आपण याच्यातनं दिलेला.
त्यामुळे तो तो त्यांचा जो असा मुद्दा सारखा जो चालू आहे त्याच्याबद्दल ते शक्य नाही आहे त्यांना. ते त्यामुळे उगीच्या उगीच जसं त्यांनी जर चांगल्या रीतीने वागले तर त्यांच्याच फायदा आहे. त्यांची आता जी आपण अटॅक कोणावर करतोय, टेररिझमवरती, आणि जे त्यांना सपोर्ट करतायत त्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती. पाकिस्तानी लोकांसाठी आपण काहीच करत नाही, पण ते जसं त्यांना प्राइस पे करायला लागेल. आता इकॉनॉमिक आपण करतो आहोत किंवा आपण इंडस वॉटरचं करतोय, त्यामुळे उगीच पाकिस्तानी पीपल जे आहे त्यांना जर हानी पोहोचत असली तर त्यांच्या सरकारवरती त्यांनी आणलं पाहिजे वजन की बाबा अशा तऱ्हेने तुम्ही आमच्या हद्दीतनं होत आहेत गोष्टी तर बंद करा.
सर, फक्त आणखीन एक जाणून घ्यायचं असं होतं की ज्या वेळेला आपण म्हणतो की आज सर्जिकल स्ट्राईक करायचा आणि तो सुद्धा नियंत्रण रेषा ओलांडून करायचा आहे, अशा वेळेला तुमच्याकडे अतिशय अचूक माहिती असणं आवश्यक असतं आणि त्यासाठी आपल्या इंटेलिजन्सचे सगळे विभाग आणि एअरफोर्स हे कशा पद्धतीने काम करतात?
इथे तुम्ही फार चांगला मुद्दा विचारला. इंटेलिजन्स गॅदरिंग हे जो आहे ते आपण निरनिराळ्या प्रकाराने करतो. त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक इंटेलिजन्स व्हेरी इम्पॉर्टंट असतो, इमेजिंग असतं, म्हणजे फोटो रेकग्निशन म्हणतात तुम्हाला, त्याच्यामध्ये सॅटेलाइट फोटोग्राफी, मग त्याच्यामध्ये आपल्याला मुवमेंट्स त्यांच्या कशा तिथून आहेत त्या सगळ्या कळू शकतात. त्यामुळे आपण जेव्हा आता हा ट्रेनिंग कॅम्प जेव्हा उद्ध्वस्त केलाय त्यावेळेला आपल्याला माहिती असणार तो ऑक्युपाईड आहे का नाही, कारण that is very important. त्यामुळे हे त्याच्याबरोबर काही दुसरे पण प्रकार असतात जे इंटेलिजन्समध्ये ह्युमंट असतं आणि त्यामुळे आपण अगदी फर्म कमिटमेंट ती झालेली असेल की बुवा ते हे आहे असं झाल्यानंतर आणि जवळपास जर काही कोलॅटरल डॅमेज आपल्याला जमलं नाही करता आलं तर फारच चांगलं असतं, कारण त्यामुळे आपल्याला उगीच ते जे इनोसंट कोणी असले फॅमिलीज कुठे काय राहणारे जवळपास तर त्यांना काय आपल्याला त्यांना डॅमेज करायचं नाही. त्यामुळे इंटेलिजन्स गॅदरिंग हे बरेच दिवस चालू असतं. आपल्याकडे खूप आता निरनिराळ्या प्रकारचे त्याच्यासाठी उपाय आहेत. आपल्याकडे ड्रोन्स पण आहेत, हेरॉन आता ड्रोन जे आज सुद्धा वापरलं गेलं ते आहे, आणि आपल्याकडे विमानांच्या कडचे कॅमेरेज आहेत, सॅटेलाइटचे कॅमेरेज आहेत, आणि अर्थात इलेक्ट्रॉनिक आपण बऱ्याच गोष्टी बघतो त्याच्यामध्ये आपल्याला. त्यामुळे खूप चांगल्या रीतीने ज्याला एक कोलेटेड म्हणतो आपण ज्याला, म्हणजे सगळ्या रीतीने असं एक परिपूर्ण असं जेव्हा इंटेलिजन्स गॅदरिंग जे असं होतं ते आपण आता एस्टॅब्लिश केलं.
आणखीन एक शेवटचा प्रश्न की लाईन ऑफ कंट्रोल ओलांडण्याचा जोपर्यंत मुद्दा आहे तोपर्यंत आतापर्यंतच्या Pakistan बरोबरच्या तीन युद्धांमध्ये आपण किती वेळेला लाईन ऑफ कंट्रोल क्रॉस केली आणि आज आपण जी क्रॉस केली याच्यामध्ये काही तुम्ही टाइम लाईन सांगू शकता?
लाईन ऑफ कंट्रोल तुम्हाला सांगतो पहिल्यांदा, म्हणजे फॉर्टी सेव्हन फॉर्टी एटचं आपण कारण ते त्याच वेळेला झालं.
त्यावेळेला देशच वेगळे झाले.
पण त्याच्यानंतर सिक्स्टी फाईव्ह मध्ये ज्या वेळेला पहिल्यांदा त्यांनी ऑपरेशन त्याला ते म्हणायचे, त्यावेळेला ते घुसखोर केले त्यांनी, त्याला ऑपरेशन जिब्रॉल्टर म्हणून ते आतमध्ये आले, वीस हजार लोक गेले आतमध्ये. आणि आपले प्राऊड काश्मीरी, मी नेहमी सांगत असतो, त्या काश्मीरीनी स्वतः त्याच्याजवळ शंभर दीडशे काश्मीरी गेले, त्यांनी आपल्याला माहिती दिली आणि त्यामुळे आपण त्या तिथला त्यांचा जो चौदा ऑगस्टला त्या भुट्टोनी सांगितलं होतं, त्या गोहर आयुब खानचं पुस्तक वाचलं तुम्ही आयुब खानला, की चौदा ऑगस्टला पाकिस्तानचा झेंडा तिथे असेल लाल चौकमध्ये आणि आठ सप्टेंबरला स्वतः आयुब खान दिल्लीमध्ये असेल. आपण त्यावेळेला तिकडचं सगळं चालू असताना मग आपण स्वतः फ्रंट उघडली, मग आयबी क्रॉस केली आपण, नुसतं LOC जाऊ दे, आयबी क्रॉस केली. कारण आता आम्ही म्हणलं की तिकडेच फक्त प्रेशर नाही घेणार आम्ही, आम्ही तुम्हाला सगळीकडे धडा शिकू. आणि त्यामुळे सिक्स्टी फाईव्ह मध्ये आपण वीस किलोमीटर लाहोरपासून गेलो, सियालकोट पासून गेलो, त्यावेळेला एक वेगळ्या प्रकारचं युद्ध होतं.
लाहोर पासून
एकाहत्तरच्या युद्धात अर्थातच it was absolutely full full scale, म्हणजे सिक्स्टी फाय मध्ये आपण नेव्ही नाही वापरली, सेव्हन्टी वन मध्ये आपण सगळे वापरले. त्यामुळे मला वाटतं की जर आपल्याला लागलं तर आपल्याकडे देव रेडी.
म्हणजे एकाहत्तर पासून आपण पहिल्यांदाच लाईन ऑफ कंट्रोल क्रॉस केलेली आहे.
त्याचं कारण we are not wanting to unnecessarily escalate, असं काही नाहीये की बुवा आपल्याला त्याच्यामध्ये हे नाही, पण हे दरवेळेला त्यांनी नुसतंच सांगायचं की आम्ही टेररिझम करणार आणि नेक्स्ट आम्ही सारखं न्यूक्लिअर करणार.
बरोबर. म्हणजे एका अर्थाने आपण पाकिस्तानला गाफील ठेवू शकलो की Bharat line of control cross करणार नाही, हा जो त्यांचा भ्रम होता तो आपण तोडला याच्यामध्ये.
अर्थातच अर्थातच.
धन्यवाद. आपल्याबरोबर होते bhushan gokhale, की ज्यांनी स्वतः एकाहत्तरच्या भारत Pakistan युद्धामध्ये भाग घेतला होता आणि त्यांनी या हल्ल्याची सविस्तर माहिती आपल्याला दिली आहे. धन्यवाद गोखले सर.